fishing ला स्टार्ट केलेलं आहे आपण आणि पहिलीच आपल्याला क्रॅब भेटलेली आहे, सुकी क्रॅब.
आणि हा नशीब जो ट्राय होणार आहे तो राजचा.
बाजू
हा स्टार्ट, चल ए गणपती बाप्पा. बघू आता राजच्या नशिबात काय येते.
आता बघूया काय भेटतंय.
हा सरमई पाहिजे तुला, तुला बोंबील भेटायचे वांदे.
सुरमई तर भेटली पाहिजे. आईस्क्रीमचा डब्बा आणलाय, त्याच्यामध्ये बघा. अरे वा, पापलेट. चला,
कितना बडा है?
हे काय ते काय कंची पंची टोल आहे. तो चिंबोरीसाठी जाला टाकतोय. डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझे, डोल डोलतय वाऱ्यावर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण आलो करंजा जेट्टीला आणि करंजा जेट्टीमध्ये आपण जाणार आहोत समुद्रामध्ये fishing साठी. आपण आज मावरा पकडणार आहोत. सो आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलमध्ये पहिला व्हिडिओ असेल हा आपण fishing चा. सो चला आता कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आपण मावरा पकडायला चाललोय, बघूया आता मावरा काय काय भेटतंय. आणि आपले मित्र आहेत आपल्यासोबत करंजाचे आणि आपल्या गावातले. चला मग आता आपण थोड्या वेळात निघतोय, चला. तीच आहे आपली, मस्त वाकट सुकट ठेवलं आणि आताच पकडलेल्या आहेत. चला आता आपला बोटीचा इंजिन स्टार्ट झालेला आहे. आता आपण चाललोय समुद्रात. हे बघ, असं स्टोरेज असतं त्याच्यामध्ये.
बाहेर कोण जाते ना.
बघ, पूर्ण बर्फाने भरलेलं आहे.
असे सर्व हे आहेत भरलेले आहेत. हे पूर्ण वेगवेगळे स्टोरेज आहे तिथे, बघू शकता.
पाहिलंच नाही.
हा, पूर्ण तयारी केलेली आहे, बर्फ वगैरे भरलेला आहे. बाकीचे मित्र आपल्या येत आहेत. गाईज, आता आपण आलोय करंजा जेट्टी. ती तुम्ही बघू शकता, या साईडला करंजा जेट्टी आहे. तिथून आपण थोडा डिस्टन्सवर आलोय आणि आजचा लंच आपण बोटीवर करणार आहोत. आणि आपल्यासोबत आज आहेत करण
ये
आणि बाकीची मंडळी यश, यश तर बघ, अलंकार कुठे आहे? अलंकार, अभिमन्यू आणि दुसरा सुमित. सुमित.
हाय.
चला, आजचा लंच आम्ही बोटीवर करणार आहोत. या तुम्ही पण जेवायला आमच्यासोबत. fishing ला स्टार्ट केलेलं आहे आपण आणि पहिलीच आपल्याला क्रॅब भेटलेली आहे, <laughs> सुकी क्रॅब. जगल काय बांधले याला?
वाकटी.
वाकटी बांधलेली आहेत. चला टाकूया आता. चला आता गल टाकलेली आहे आपण, काय लागते बघू, तोपर्यंत आपण आपला लंच करून घेऊया. एक बोटीतून दुसऱ्या बोटीवर जायचं असं.
मैं भी नहीं खाऊंगा.
चला आता आपण लंच करतोय. आपल्याकडे पनीर चिल्ली आहे आणि कोलीवाडा, चना कोलीवाडा, लॉलीपॉप आणि चिकन चिल्ली.
दे चालेल. मला
चला या मित्रांनो जेवायला या आमच्यासोबत. चला काय आता आपण बघूया काय आपलं जाळ्याला काय भेटलंय का. बघ रे खेच. हा पण असेल काहीतरी असेल पण काय आया वाकटी लावलेली आणि वाकटी खाऊन तो पसर झालेला आहे मासा.
गाजच वाटते लावलेली ना.
आपल्याला काहीच भेटलेलं नाहीये.
आता परत पुन्हा ट्राय
परत परत परत
पुन्हा ट्राय करूया. वाटते नीट लाव.
सर आंघोळ नसेल केली बस दोन्ही लांब टाकायचं ना? नाही नाही, इथंच टाकायचं, इथंच टाकायचं.
बस.
खाली टेकत नसेल ना? आणि मग तो वाटी खाली चिपकत असेल.
काय मग ते खातंय म्हणजे जमिनीला चिपकूनच असतो मग.
आता बघूया दहा मिनिटात काय भेटते, माझ्या नशिबात काय आहे ते
बघूया काय भेटतंय, त्याच्यानंतर आपण ट्राय करू.
ओके.
चला, आपला आता यश नाकवा चाललाय मावरा आणायला.
स्टेअरिंग पायाने, पायाने स्टेअरिंग आहे.
ए लवकर ये. आपला यश नाकवा आता आलेला आहे आपला मावरा घेऊन. वाह, ही ड्रिप मारलेली एकदम कडकवाली. यश काय आणलंस? मावरा आणलं. बघू आता काय आणलंय. कंचा मावरा
बस.
इकडेच दाखव. भाकरी पण आता आपल्यासाठी मस्त. आईस्क्रीमचा डब्बा आणलाय त्याच्यामध्ये बघा. अरे वा, पापलेट. चला <laughs> चला आता पापलेट. वेगळीच मजा आहे गाईस. इथे समुद्राच्या मध्ये आपण ब्रेक आपला लंच करतोय, ते पण असं मच्छी एकदम मस्त फ्रेश फ्रेश मच्छी. वा, चला या जेवायला. चला आता आपण यश सर मला काय नाही भेटलेलं आहे.
मी माझं नशीब ट्राय करतो. मला काय भेटतंय.
आता आपण करत जाऊ.
आला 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 आला.
क्रॅब आला.
अरे कुछ तो है, कुछ तो है.
काय आला घास.
आला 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 आला.
हे काय आया
हे काला घास.
कुछ भी नहीं.
आया आया आया.
क्या हे त्याच्यामध्ये चिकनची हे लावून मी काय बोलतो,
आता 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 मी आता मी आता आपण ट्राय करतोय, आपण ट्राय करतोय.
नहीं है ना.
काहीतरी तो आणायची रे मला.
माझ्या नशिबात तर काय नव्हता.
आता आता आपण ट्राय करतोय. यश आणि करायचं नशिबाला काहीच नाही आलेलं आहे. आता आपण ट्राय करतोय.
वेट अँड वॉच. राजच्या नशिबात कसं आहे, फलफललेला आहे की तो आमच्यासारखाच.
ये तर ये जरा दाखवतो काय.
राज लावते गल, गल लावते वाकटी आणि वाकटी फसून देतोय हा यश.
आणि टाकणार आहे तो मी.
आणि हा नशीब जो ट्राय होणार आहे तो राजचा.
बाजू
आणि सुमित भाई आहे वॉचिंग मध्ये.
ए अडकला.
चला ए स्टार्ट.
हा स्टार्ट चल ये गणपती बाप्पा. बघू आता राजच्या नशिबात काय येते.
आता बघूया काय भेटतंय.
हा सरमई पाहिजे तुला, तुला बोंबील भेटायचे वांदे.
सुरमई तर भेटली पाहिजे. अरे मासाचं नशिबावर काहीच येत नाही. आमचे वागती, सॉरी वागती आमचे एक एक कमी होत चालले.
ती वागती संपत चालली. राजचं नशीब ट्राय करूया. हो चालू केलेला आहे व्हिडिओ.
काय नाही का हलका हलकाच वाटतंय.
अरे राजचा नशीब पहिला कॉन्फिडन्स ना काय यार डायल करू यार.
हाय हाय मोठा किती लागले.
हाय हाय जोरान खेच खेच खेच. यो गल लागलाय काय खाला घास पण नाही खाला यार राज, काय यार. बाबा हा बांधा तो इथे उभा आहे
बोट मोरेला या अलिबागला जाते.
मोरेला मोरेला अलिबागला
बाईक वगैरे घेऊन तुम्ही ते याच्यात जाऊ शकता. करंजावरून ही बोट निघते. अच्छा का.
लाओ.
आणि अजून एक आपला मित्र ऍड झालेला आहे, आकाश. आकाश दाखवा.
कितना बड़ा है.
हे काय ते काय कंची पंची टोल आहे. ये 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 थांब रे, व्हिडिओ चालू, थांब.
यार मी मुतलेलो ना मगाशी, अभी दस मिनिट पहिले मैं मुता था ना.
ये आला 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 आला. ये देखो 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 देखो
आ, दिसला दिसला दिसला.
अरे भाई माझे डोळे खराब झाले काय. घे जाला टाकू का?
देखो, शांत हो शांत शांत हो जाओ, शांत हो जाओ.
ये कौन सा मासे हे प्रॉन्स कौन सा है?
अरे रुको यार, आएगा. देखो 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 देखो, दिखा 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 दिखा.
प्रॉन्स है ना? काय रे ये शार्क कोणता है रे?
ये कुठला माशी है?
टोल मासा गाईस तुम्ही बघू शकता, टोल मासा आपल्याला बघायला भेटते इथे बघा लाईव्ह.
तुम्हारे पास ऐसा नेट रहना चाहिए, डायरेक्ट उठा के लेके लेना.
हे बघा टोल मासा आमच्या बोटीच्या मागे मागे येतोय. हे बघा.
दिखा क्या? दिखा दिखा,
हा
दिखा रे पूरा दिख रहा
ये
दिसला दिसला दिसला.
है क्लियर यार.
देखो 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 देखो.
उसको खाना डालो कुछ तो. नहीं नहीं भाग जाएगा भाग जाएगा, मत हाथ डालो.
ओ चिकन का पीस लेके आना, चिकन का पीस लेके.
नहीं थोड़ा आगे आना चाहिए भेज. सुमित भाई इधर आ जाओ ना.
आगलं पडे.
वागतीच आहे ना ती? वागती नाही रे ती.
हे बघ. चला आता आपण चिंबोरी टाकतोय, चिंबोरीसाठी जाला टाकतोय. बाकी काय मच्छी भेटली नाही आपल्याला, चिंबोरी तरी भेटल. याला काय बोलतात झालेलं हे?
पगोले पगोले.
काय पगोले?
तुम्ही काय बोलता? पगोलेच ना?
पगोले काय टाकत?
आहेच ते.
बुरल तरी रडत ये.
हे सुध घे, अजून सुध घे.
मग राहणार ती दोरी घ्यायची नाही.
नमस्कार गाईज, मी आज पहिल्यांदा आयुष्यात बोट चालवतो.
हा हा
ही आमची स्टेअरिंग आहे, हे एक्सिलेटर आहे आणि हा गिअर आहे.
हा आपला करण मित्र नवीन बोट आलाय.
ओके.
हा
ओके, तर मी आज आता आता ड्रिप मारणार आहे असे एकदम समुद्रात.
ए जास्त काही ड्रिप नको
आणि इंजिन स्टार्ट कसा करतात तसा?
हा, इंजिनला आम्ही मेकॅनिक ठेवला, यश कोहली
मारू.
ठेवलाय का?
हा मेकॅनिक
यो बघा यो.
मेकॅनिक चालू करतो इंजिन.
नाही नाही चालू ना होत.
अरे पावर दे, पावर दे.
पावर तर दे.
मेकॅनिकची पॉवर संपली आहे.
पावर उठवते तुझ्या अंगावर.
माझ्या अंगोडू असा
कर.
थांब थांब बस ना, आता देशील का उरल हाडेल त्याच्या डायरेक्ट कसवलेला.
येतात का नाही वरती?
आम्ही मग
चला गाईस, आता आपण चिंबोरी जाला काढायला चाललोय.
तुम्हाला झालं तर दिसायला पाहिजे ना.
आता वाजलेत किती बघा, सात वाजलेत.
तिथं आहे, इथं आहे, तिथं नको जाऊ. यो बघ, ही ब ही ब ही ब ही ब रशी.
बघूया.
आपल्या माणसाला रशी भेटत नव्हती, ती बघायला लावलेली आहे.
हा
बघू शकता ह्या बघा,
बघूया आता काय भेटतंय. हॅलो हॅलो ये हॅलो जरा थांब.
नाही फास घ्यावला.
काय नाही खाली.
ये खाली यार.
हे पनवती आहे, हे पनवती आहे, पनवती.
वागती भेटली, वागती.
कारण या वाकटी नुसतं वाकटीच येतात वाटतं बाहेर.
हे तो
आज
अरे नाही तुझ्या
तू उलटा नको या करू.
आपल्याला काहीच भेटलेलं नाहीये मच्छी. आपण नेक्स्ट टाइम थोडा लांब जाऊ आणि fishing करणार आहोत.
कसा कोणी टाकलाय?
आजचा व्हिडिओ काय काहीच नाही आपल्याला भेटलेला आहे, पण आपण एन्जॉय केलेला आहे भरपूर आणि मजा आली खूप.
चलो गाय,
चला गाईस,
एका त्या साईड
Happy journey guys, see you soon.
See you soon.
बोल रे उरण.
चला गाईस, फायनली आपण निघालो इथून आणि आपल्या नशिबाला काहीच काहीच नाही मिळलं, काहीच नाही भेटलं आज आपल्या नशिबात.
डायरेक्ट
अरे मच्छी मिला तेरे को. वांग बघ मगाची
<laughs> एक फक्त मच्छी, फक्त एकच पीस भेटली बघायला, पण ती पण पकडली नाही आम्ही, आपण सोडून दिली. चला आता आम्ही निघतोय एक राऊंड मारायला.
तर गाईज, आपल्या बोटीला, या बोटीची गल अटकली आहे.
काय मला काय अटकली अटकली
तर आपल्या बोटला जागेवर फिरतोय. तर राज आता खाली उतरणार आहे पाण्यात.
आता मी जातो खाली, ते पंख्याला अटकली त्यांची ती ती काढायला चाललोय.
हा पंख्या, हा ते ओके, हा ओके, कपडा चेंज कर.
चल.
ए हिबा पाक उठवतोय.
काढले, हे पकडली नाही. तर आकाश आपल्या बोटीची पंख्यान पंख्यान अटकली. वर टाकू सुमित, खिचो खिचो.
आपल्या बोटीची रशी ही पंख्यानं अटकली आहे.
आणि आम्ही इथे बोट खेचतोय.
तर राज, यो आकाश, सुमित भाई,
काय करायचंय?
पंख्यानं अटकली आहे बोट
थांब थांबा.
त्या साईडला.
त्या साईडला हो.
अरे मैं है मैं है ए ही आखरी घे ना तर.
आकाश काढतोय आपल्या बोटीची, बोटीच्या पंख्यानं अटकलेली रशी. यश खाली गेलाय.
तुम्ही लिबत लिबत लिबत.
हे खरं स्ट्रगल आहे,
ए ए ए
हे खरं स्ट्रगल आहे. या बोटीची रशी अटकली.
फायनली
काढ काढ.
फायनली यशनी आपलं जे फॅन मध्ये जो त्यांची रस्सी अटकली होती ती काढलेली आहे आणि आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत.
यशला दाखव, यशला दाखव, यशला दाखव.
यश कुठे आहे?
यो यश, फायनली यशने रशी काढलेली आहे.
बघा,
ये
चला सुटलो, सुटलो आम्ही. रस्सी निघाली बाबा.
चला राज, राज पाटील,
चला गाईज, आता आपण फायनली जे आपला फॅन मध्ये जी रस्सी अटकली होती ती निघाली आणि आम्ही आता राऊंड अपला चाललोय. असंच आता कुठे घेऊन चाललोय आपल्याला काहीच आयडिया नाहीये. चाललो आम्ही फिरायला. चला.
चलो आता आम्ही तुम्हाला आमच्या गाडीचे captain captain Yash Koli, vice captain Alankar आणि टुरिझम.
चला तुम्हाला रेवस जेटीचा कामाचा काम चालू दाखवतो.
काय काय
रेवस जेटीचा काम चालू दाखवतो ब्रिजचा.
रेवस. आता आपण चाललोय, आता आपण चाललोय रेवस जेटीचा ब्रिजच्या काम बघायला.
हो हो चला.
अरे अपना ये सुमित भाई, हे आकाश नाकवा,
काय बोलू, इन्स्ट्रक्शन देऊ.
काहीतरी बोल. राज, कसं वाटतंय तुला?
खूप भारी, एक नंबर. अशी मजा परत कधी भेटेल आपल्याला आयडिया नाही, पण इथे आम्ही खूप खूप भारी एक्सपिरियन्स होता.
एक्सपिरियन्स कसा होतो तुझा करंजाला येण्यासाठी?
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम आम्ही आलो इथे, वाटत होतं एवढी मजा येईल. खूप मजा केली आम्ही, खूप धमाल केली.
रात्रीचा
मच्छी आम्हाला काहीच नाही मिळले, पण फुल धमाल केली आम्ही इथे.
रात्रीचा नाईट मध्ये आपण सी मध्ये फिरतोय, त्यासाठी कसं वाटतंय?
खूपच छान. हा अनुभव नक्की तुम्ही घ्या, इथे या करंजा जेटीला आणि नक्की तुम्ही इथे या आणि एन्जॉय करा.
पण येण्यासाठी जर जे कोणाचा ओळखीचा नसेल, मित्र नसेल, तर कोणाला भेटू शकतो?
तर आपला आपला यश नाखवा आणि अलंकार नाखवा आणि तिसरा
आकाश koli.
आकाश koli.
डिस्क्रिप्शन मध्ये त्याचं लिंक टाकणार.
आकाश नाकवा आहे, ते दोघं koli आहेत. हा
क्या है
हा तुम्ही बघता ना, रेवसचा ब्रिजचा काम चालू आहे.
हिलाल हिलाल कसा बोलतो आपण बघ, तर हिलाल हिला म्हणजे
आपण खोल समुद्रामध्ये आलोय. हा ब्रिज बघा तुम्ही बांधताना दिसतोय, हा बघा.
इथे काय होतं?
कंत्री पेट्रोल नाही, ये स- ये पिलर
ओएनजीसी
हे आतमध्ये पिल्लर टाकतात ते आणि इथे कॉन्क्रीट करण करून असा ब्रिज बनतो.
वाला आहे वो. पिलर का पिलरचा काम चालू आहे ना, त्याचा चालू आहे. ते आतमध्ये खोदतान, ड्रिलिंग करतात. हा, त्यानंतर तो धागा टाकून सिमेंट टाकतात त्याच्यात.
आपण आलोय कुठून? आपली कुठे जेट्टी?
जेटी भरपूर लांब आहे.
भरपूर लांब, तेव्हा तिथून तेवढा लांबून आपण इथे आलोय
हा, करंजा ब्रिज बनवतात
ब्रिज बनवत है.
या ब्रिजच्या इथे.
डोंगरीचा.
हा घे.
ए नको.
ए तू पण
<laughs> हा
ओ राज भाई, इधर दिखाओ यार. गाइस, इधर अभी ब्रिज बन रहा है, ये ब्रिज का काम चालू है और हम लोग बहुत स्पेशल है, हम लोग इधर तक आ चुके हैं.
हा हा
जब बडी बडी ज्या मोठ्या मोठ्या बोटी येतात ना,
बोलतान कंत्री कंत्री बोलतान याला.
हा
त्या सर्व इथे जाला टाकतात त्याच्या आजूबाजूला, कारण हे जो स्पेस असल्यामुळे इथे मच्छी जास्त भेटते.
हा भेटतंय.
आता आपण याच्या खाली चाललोय. हे ब्रिजचा पिलर म्हणतो इथे, करंजा टू रेवस ब्रिज.
हा बघा, हा पिल्लर आहे ब्रिजचा, दिसतं तुम्हाला, बघू शकता तुम्ही.
पिलरचं काम या साईडला हे बघ, केव निघलं.
डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझे, डोल डोलतय वाऱ्यावर. किती छान वाटतंय इथे मस्त पैकी बघा लाटा एकदम. ए
ए भाई, मत कर यार,
मला पोहायला येतंय, मी घाबरत असतो ना, बसलो नसतो बोटीन.
कुठं शिकलास? कुठं? त्या लेक मध्ये, जुन्नरच्या लेक मध्ये.
अरे लेक, अरे नदी नदी.
चला गाईस, फायनली आपण आता पोहोचलोय जेट्टी जवळ, करंजा जेट्टी जवळ. आणि आज आम्ही खूप धमाल केली. आता हे सर्व सांगतील काय काय किती मजा केली.
फुल एन्जॉय, फुल पैसा वसूल एन्जॉय.
Enjoy, full enjoy.
ए बंदा है डायनासोर
मस्त धमाल केली, मस्त मजा आली. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, subscribe करा.
Like and subscribe, like and subscribe
and share.
ते बघ, त्यान फक्त आट- अटकवू दे.
and share. Sure sure. अगर आपको दोबारा ऐसा एक्सपीरियंस लेना है तो जरूर इनके चैनल पे जाके सब्सक्राइब करिए.
थांब, दोन मिनिटं लवकर आता लांब गेलो वांदा होईल. बाजूला अरे त्याला पाक देऊ दे लवकर.
चला मग बघ, आता आपण आलोय जेट्टीला.
ये बाजू बाजू पाक देऊ दे, पाक देऊ दे, लांब गेलो वांदा होईल.
ए थांब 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 थांब, बसलो.
काय हे
अरे तू कैसे काय ऊपर? बघा, असं चढून जायचं आपल्याला आता.
ये अभी तो लाइफ का एडवेंचर है, ऊपर चढ़ना.
ए, चला चला चला.
ए तिथून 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 ये.
भाई सर ये ले ये ले लो मोबाइल मोबाइल अपना संभालो.
हा यो बेस्ट आहे, यो बेस्ट आहे. आ.
हा, तुझ्या आई असेल.